Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर दारूबंदीसाठी आमडी ग्रामस्थांचा एल्गार, गाव दारूमुक्त होणारच, ग्रामसभेत एकमुखी ठराव. चिमूर तालुक्यातील आमडी बेगडे गावाने आज एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. गावातील महिला पुरुषांनी एकमुखाने ठराव पारित करत गावात संपूर्ण दारूबंदी लागू करण्याचा निर्णय केलाय. गावची एकूण लोकसंख्या सुमारे 1056 असून आज घेतलेल्या विशेष ग्रामसभेला तब्बल 257 गावकरी उपस्थित होते. यामध्ये 113 पुरुष आणि 144 महिला सहभागी झाल्या. या सभेत महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दारूमुक्त आमडीचा संकल्प केला. गावात अवैध दारू विक्रीमुळे महिला व प्रतिष्ठित नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. वनविभागाच्या गेटलगत आणि हनुमान मंदिराजवळ चालणाऱ्या अवैध दारू विक्रीवर ग्रामस्थांनी तीव्र आक्रोश व्यक्त केलाय. अनेकदा अश्लील भाषा, वाद आणि सामाजिक असंतोष निर्माण होत असल्याने ग्रामस्थांनी अखेर एकजूट दाखवत दारूबंदीचा ठराव मंजूर केला. दारूबंदी समितीचे सचिव अरुण गोरवे यांनी सांगितले की दारूबंदीचा ठराव तात्काळ जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्याकडे पाठविला जाणार आहे. जर प्रशासनाने आमडी गावकऱ्यांना सहकार्य केले नाही तर गावकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसतील. या विशेष ग्रामसभेत सरपंच कल्पना थोटे, ग्रामसेवक दिनेश राठोड, सदस्य अविनाश गाठे, विठ्ठल रणदिवे, शीतल गोरवे, प्रफुल्ल डरे, मुकेश गिरी तसेच सामाजिक कार्यकर्ते अरुण बगणे, रामभाऊ कडूकर आणि शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. आमडी गावाचा आवाज, दारू नको गावात, शांती हवी समाजात. गावातील महिलांचा उत्साह आणि ठाम भूमिका पाहता आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण चिमूर तालुक्याचे लक्ष लागले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
इत्यादी गावातून आमडी बेगडेच्या बसस्थानकावर खुले आम दारूची विक्री होत असल्यामुळे ग्राहकांचा भव्य दिव्य सोहळा पाहावयास मिळतो. त्या अनुषंगाने आम्ही गावकऱ्याने एक निर्णय घेऊन माननीय संवर्ग विकास अधिकारी, पंचायत समिती वरोरा, सॉरी चिमूर यांना अधीनस्थ राहून आम्ही विशेष आमसभा बोलवण्याची सूचना केली. त्या सूचनेनुसार माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती चिमूर यांनी आपले आदेश क्रमांक देऊन माननीय सचिव ग्रामपंचायत आमडी बेगडे यांना विशेष ग्रामसभा बोलविण्यात भाग पाडले. त्यानुसार आजची ग्रामसभा आमडी बेगडे ग्रामपंचायतीच्या भव्य रंगमंचकावर सादर झाली. त्या सभेला मौजा आमडी बेगडे ते अवैधरित्या विकत असलेली दारू ही कायमस्वरूपी बंद करण्याचा एकमताने ठराव पारित आला. त्यामध्ये कुठलंही राजकारण करणार नाही किंवा आमच्या गावातील जी अवैधरित्या दारू विक्रेते आहेत त्यांचा आमचा कुठलाही वैयक्तिक विरोध नाही किंवा राजकारणाशी आम्हाला घेणं देणं नाही. पण आमचं गाव एक आदर्श गाव व्हावं, एक या विश्वामध्ये आमडी बेगडे हे गाव नावलौकिक व्हावं या उद्देशाने आम्ही दारूबंदीचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही
पंचायत सदस्य. आज आमच्या गावामध्ये आमसभा घेण्यात आली. त्या आमसभेमध्ये दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला.
मध्ये जो ह्या ग्रामसभेचा विषय होता दारूबंदीचा, हा सर्वांना गावकऱ्यांना विनंती केली. या मिटिंग ग्रामसभेला सर्वांनी उपस्थिती दाखवली. सरपंच, तंटामुक्ती मुक्ती अध्यक्ष आहे, हे गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते आहे, गावातील तरुण मंडळी आहे, गावातील सर्व मंडळी या ठिकाणी आले आणि जो हा विषय घेतला दारूबंदीचा, याच्या अगोदर आम्ही बरेचसे प्रयत्न केले का दारूबंदी व्हावा, तरी शासनाकडून याचा काही प्रतिसाद मिळाला नाही. पोलीस स्टेशनला वारंवार आम्ही कंप्लेंटा दिल्या, पकडून दिली, तरी पण त्यांना ते काही पैसे अडके देऊन ते शासन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांची दारू आतापर्यंत चालूच ठेवली. हा, दारूवाल्याकडून त्यांनी पैसे घेतले आणि त्यांनी हे दारू चालूच ठेवली. त्यांना वारंवार ते सहकार्य करायचे. आम्ही पकडायला जायचं दारू, ते लोक पोलीसवाले त्यांना फोन करायचे का तुमच्याकडं आम्ही येणार आहोत बा, त्यांना माहिती द्यायचा, त्यांची आम्हाला दारू भेटत नव्हती. परंतु आम्ही हा निर्णय घेतला का आमच्या गावातली कायमस्वरूप दारू बंद व्हावं, यासाठी सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं, विनंती केली, सर्वांनी या कार्यास सहकार्य केलं, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि ही कायमस्वरूपी दारू आमच्या गावातली बंद व्हावं ही मी सर्वांना विनंती करतो.
माझं नाव कल्पना बंडू ढोटे यांच्याकडून मी सरपंच आहे. आम्हा दारूबंदी बंद झालीच पाहिजे असं म्हणजे न घेतलेला निर्णय आहे. आता आपल्या आमडी गावातली इथली दारू बंद झालीच पाहिजे असं आम्हाला वाटते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.